माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, एकादशी. आज आहे हरिदिन उपवास, फराळ करा तुम्ही सावकाश. आज आहे हरिदिन उपवास, फराळ करा तुम्ही सावकाश. सीताफळ रामफळ कलिमी आंबा, ताजा द्राक्षांचा आणला घोष. फराळ करा तुम्ही सावकाश, आज आहे हरिदिन उपवास, फराळ करा तुम्ही सावकाश. पेरू डाळिंब संत्री मोसंबी, केळी आणि अननस, केळी आणि अनरस. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. आज आहे एकादशी हरिदिन उपवास, आज आहे एकादशी हरिदिन उपवास. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. खीर खिचडी साबुदाण्याची, लिंबू कलिंब तुम्ही रस, लिंबू पिळला तुम्ही रस. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. आज आहे एकादशी हरिदिन उपवास, आज आहे एकादशी हरिदिन उपवास. फराळाला यावं देवा सावकाश, फराळाला यावं देवा सावकाश. भगरीचा भात शेंगदाण्याची आमटी, भगरीचा भात शेंगदाण्याची आमटी. चकल्या खा तुम्ही स्वाद, चकल्या खा तुम्ही स्वाद. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. आज आहे हरिदिन उपवास, आज आहे एकादशी हरिदिन उपवास. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या देवा सावकाश. काय खावे काय करावे देवा तुम्ही विचार करा नात. काय खावे काय करावे देवा तुम्ही विचार करा मनात. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. आज आहे हरिदिन उपवास, आज आहे एकादशी हरिदिन उपवास. फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश, फराळाला या तुम्ही सावकाश. विठ्ठल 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 विठ्ठल.